नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज निघालो आहे चांदोली धरणला. सगळी फॅमिली चालू आहे सोबत, आपली पब्लिक बघा. ह्यात सगळं साहित्य ठेवले आणि हे सगळे आपले टू व्हीलरवरनं. कुठं जायचं आहे?
फिरायला.
हे कुठं जायचं?
ए सगळीजण बघा ब्लॉग बरं का,
goa.
हे खास गोव्यावरून आलाय, हा खास गोव्यावरून आलाय.
होणार एक नंबर. आम्ही आता बॉम्बेवरून आलो, आता आम्ही गोव्याला निघालो. नाही सर, कुठे निघालो?
आई घातलेला कुठं जायचं ते माहित नाही.
चांदोलीला चाललेला आहे, पण धरण बघाय
सुशा, हे सुशा कुठं
चांदोली धरणाला चालू.
बिगर पाण्याचं.
सांगली जिल्ह्यातलं एक नंबर धरण आहे.
चाललंय विचारायला मला.
अरे रात्री मला हिनं काय दहाला फोन आला ह्याचा, म्हटलं काय रे, मला वाटलं काय तर असेल विषय. म्हटलं सकाळी चांदोलीला जायचं. हा म्हटलं ठीक आहे. तेवढ्यात सकाळी उठली साडेसहाला, झोप पूर्ण होईना असा उठी होती आलो.
पब्लिक सगळी गाड्या किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात गाड्या आहेत आणि अजून तीन गाड्या मागे आहेत, म्हणजे टोटल नऊ दहा गाड्या होणार आमच्या.
ए चल, किती गाडी?
मोठी पब्लिक सात.
सात गाड्या पब्लिक.
अरे मम्मी काय विषय, कुठे चालल्यास फिरायला? कुठं? हा चांदोली धरण नाव कुणालाच लक्षात नाही. चला चला. हे आमच्यातली मोठी पाण्यात खेळाल्यात आणि बारकं बघा. काय आलं, बस की बस बस की, हौसनं गेलायस.
केस बघ याच्या सँडी बॉय, धबधबा धबधबा.
आम्ही थोड्याच वेळात आता डॅमवरती पोहोचतोय काय. मला तिथला व्ह्यू दाखवतो थोड्या वेळात.
चिकन चिकन कोण येणार आहे?
चिकन खाणार आहे मी मच्छर
चिकन घेऊन कोण येणार आहे?
मागणं घेऊन येते.
हा, आमची अर्धे पब्लिक थांबली आहे ब्याशी मध्ये.
पण नुसतं काय, आपण नुसतं खायचं, दुसरं काय करायचं नाही.
ते लोक चिकन घेऊन येणार आहेत. बाकी आम्ही तो पण जाऊन चूल बघायला पाहिजे, चूल एक मांडायला पाहिजे, लाकडं आणायला पाहिजे. ते सगळं आम्ही पुढे जाऊन करतो. आणि जरा टाइमपास इकडे तिकडे. हे बघा, बुलेट बॉय, बुलेट बॉय. चला भेटू पुढे.
गोळा कर, गोळा करा, गोळा करा, गोळा करा. नाही
हे नेपाळमधून आलेले आहेत, कालच आलेले आहेत हे सरकार.
नमस्कार.
नमस्कार. आणि हे सध्या आता मस्तपैकी आंबे, हे आंबे आंबे पाडण्याची तुम्ही टेक्निक अशी बघू शकता. म्हणजे दगड हुडका लागले, दगडी असणी घावून झालाय. दगड मागाय सरकार. ए आंबे त्या डोसक्यात पडशील.
आमचा दोन नंबर बिझनेस आहे खूप मोठा नेपाळमध्ये.
हिने दगड वर मारलाय आणि खाली हुडकाले तिकडे गटरात त्यांच्या डाव्या साईडला यांचा.
आमचा नेपाळमध्ये दोन नंबर बिझनेस आहे खूप मोठा असा. आम्ही दोन नंबर धंदा करत आहोत.
हा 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 नमस्कार.
तुम्ही पाहू शकता. नमस्कार.
हा ऊस यांचाच आहे, फक्त भाड्याने दिलेला आहे. हे खाली पडलेले चार आणि यांनी पाडलेला एक असा आंबा घेऊन आलेले आहेत.
ए बाय, ही पाच पाडले स्वतः स्वतः पाडल्यात.
स्वतः एक दगडान नुसता पाडलाय.
दगड मारलेला दिसतंय का? दगड मारलेला, दगड मारलेलं वन स्वतः पाच पाड.
दगड ते खाली अगोदर ते मांजर खाऊन गेले. आता यांनी घेतली आहे ईट आणि यांनी डायरेक्ट चार नारळ पाडल्यात. नारळ नवा आंब हे लागल डोक्याला. प्रवीण सर, डोसक्याची कवटी अशी फुटल.
ठेवायचं कुठे?
साहेबांनी मस्तपैकी एका दणक्यात चार आंबा काढल्यात.
पिशवी आहे का पण त्याला?
शे मधले कप्प्यात टाका, कपड्याच्या कप्प्यात टाकू नका.
मला वाटतं प्रत्येकाला एक होईल.
बरं,
आणि तुम्ही असं पाहू शकताय, आम्ही आता दहा बारा असे आंबा घेतल्यात.
पण मी एक लास्ट
आता यांनी दगड घेऊन गेल्यात माराय. बघूया आता काय उजेड पाडून येत्यात.
पिकलेला आहे हा, नको. आपण आंबा ना आंबा पाडू शकतो.
एक एक आंबा पडलेला नाही, एक आंबा. यांना लाज वाटू दे जरा.
गजब बेइज्जती है।
आंब्याने आंबे पाडण्याची टेकली, आंबा पडला नाही, ते बी अडकला, ए ते बी अडकला. हे बघ आंबा आहे मारतय तिकडं. सूर्यपुत्र कर्ण मालिका बघतोय आणि एक नियचा नेम लागना नीट.
कुछ भी कुछ भी।
ए आता ते कट करायला पाहिजे. त्यांना दगडान जमलेलं नाही, त्यामुळे उडी मारून बघितलं तरी बी काही जमना.
क्या करूं मैं, मर जाऊं?
परव्या
हे झाड फांदी मोडत आई घालून.
हे काढ काढ काढ, मोठं मोठं काढ की तुझ्या परदेशी परदेशी काढ. हे असं धापून खाण्याची मजा आहे का नाही भावानं, ती विकत खाण्यात तर अजिबात नाही. आता असली चव लागणार आहे का नाही गेल्या वेळची. I I I I मस्तपैकी लिंबू कांदा मीठ, कांदा नाही कांदा नाही मीठ चटणी, परत काय आणि काय हळद.
अच्छा।
हे बघ हे आंब एका हातात याने सहा आंबा आणलेत, अर्धा डझन एक डझन आणि जास्त.
विकले की किती भेटतात बघ.
तुमची सगळी ताकद आणि आमचा एकच फोन, ह्यामध्ये आपली सगळी ताकद निघून गेली.
काढ पिशवी.
परवीन the boy safari. Parveen शेठ कुठे निघालाय? अरे राईट लेफ्ट कुठे सरळ?
एवढं मला माहिती आहे सरळ.
अरे कुठे जाय? सरळ जाय, सरळ चल.
चला डॅमच्या इथं खाली तर आले, गाड्या वगैरे सगळ्या लावल्यात आता मस्तपैकी. तनू काय झालंय सगळ्यांचं? काय शोधायला लागलेत, काय गोळा करायला लागलेत ते लोक? कशासाठी? चूल इथे आहे पण लाकडं नाही आहे. जागा तर भेटली चांगली, झाडं वगैरे आहे, सावली आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडं जळण नाही आहे. सोडा इथं आता शोधायचं शोधाय चालले कार्यक्रम, सगळे वैतागलेत. एवढ्या गाड्या आहेत त्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ गाड्या आहेत, नऊ. होय लय बोलू नकोस, लाकडं शोध, लाकडं शोध, जाण शोध.
पाणी आणायचं नदीत.
ए आपण पाण्याने जाऊया, चला
चल की मग.
चला.
पाय घसरल, पाय घसरल.
सुशा सुशा तू थांब, तू येऊ नकोस. सुशा तू जण शोध, तू जण शोध, तुझ्या तर देखण्या घेऊन गेला असंच खाली.
आम्ही आलोच, बाय बाय.
सोमबाई जरा उतरा.
हे चार जण झालीत पाण्याला.
थांब थांब.
अरे काय बरं जावा तुम्ही जावा.
भावा तुला जागा नाही.
मला जागा करणार तुम्ही.
बस तिथे पुढे.
मला वाटतं दरवाजा काही ठेवणार नाही.
Struggle struggle.
बहुतेक गाडी
हे आपल्याकडे पाण्याचे ब- हे किती आहेत रे?
दोन दोन भांडी धुवायची तिथं.
कंटेनर किती आहेत पाण्याचे? दोन आणि एक वीस लिटरची बाटली.
अरे पाणी आणणार
थांबे थांबे थांबे, पातेले धुवून आणायचे.
या आणतो आणतो आहे लक्षात आहे. ए ड्रायव्हरला बाहेर टाका.
टोटल तीन बाटल्या आणि आणायला किती जण निघाल्यात? तीन चार पाच सहा जण.
पुढे गाडी वळायला का बघ.
आहे तिथनं वळते.
अरे गाडी गाडी वळते का बघ.
रिवर्स घ्यायचं, रिवर्स घ्यायचं.
रिवर्स नाही, टायरे फिरतात घसारा.
ढकल लावायची.
सँडल सँडल चालत पडतो.
हे वळतं, चल.
बघायच्या आधीच वळते. हा ये चालत.
इकडे जाओ कोपऱ्याव.
हे बघितलं सांगितलं
सँडल रडल रे.
जावं लागणार आहे.
नाही नाही पिल्या आपण जाऊ शकत नाही.
मी जाऊ शकतो.
चला ना तिथं दिसली बाटल्या घे की. तशा ए ए बाटल्या घे की, चल बाटल्या घे चल.
नुसता व्हिडिओ.
मी व्हिडिओ का आलोय बाबा, मी व्हिडिओ करायला आलोय. दोन बाटल्या घेऊन ये.
ये लवकर. पाणी घेऊन जाऊन तिथे धुत्यात खबळत्यात तेवढं पाणी.
ए परत प- पाण्याने परत यायला लागेल मग आपल्याला.
हे भरून कसं नाही यायचं बाळा?
धुवायचं आहे धुवायचं आहे. मूर्ख बधीर.
ए ए ए
मी धर हे काय हातात दिसते का नाही? हा आणा आणा आणा. हा तुझं काय चाललंय बाय?
हे चालू करायला पाणी आपल्याला काढायचं आहे.
बरं अजून काय बारकी कामं करायला आणि हे बघ.
धुवायला बरं बरं जाऊ.
आराम करा.
पवायते काय?
नाही.
मग जावा.
नमस्कार.
खाली उमाळा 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 पडायला लागलो इथला ना उमाळा उमाळा.
आता मी पॅन्ट काढतो म्हणजे बरं पडेल.
जा कुठं काय आखण बॅरेला हाणायला
आणा गेले ड्रेस आणा टायर आणा गेले.
आम्ही इकडनं मिटवतो.
ए ए, रावण्या स्विमिंग टँक मध्ये पाणी असते त्याच्यापेक्षा कमी पाणी.
बरं इकडे
अरे कमी आहे.
इथे या, हातात देतो एक एक जण पास करा तिथं वर.
त्यामध्ये हिने नेली तिकडे पातील.
मी एकटाच उभा
इथे ये तू त्याला तिथे बोलवतो की मी.
अरे हिने नेली तिकडे पातील धुवायला.
येते घेऊन बाहेर.
ते घेऊन ये धुवून. ए ते ते घेऊन ये आता भावा. का पोहणार आहेस आता? पोहू नको सँड्या.
खायला पाहिजे कष्ट कर की.
पाणी होतं हे एवढं पाणी होतं रे.
चूल तयार. दोन दोन चूल, एकात रसा एकात सुक.
आलं पाणी, आलं पाणी आलं. कामं जोरात चालू आहेत. पप्पा बसले तिथं, सोम्या लागले भटकायला. यांची चालू आहेत कामं जोरात. आणि हे नुसतं फिरायला लागले. हां काढली बॅट, काढली. चला चला बॅट काढली, चला चला खेळायला.
गाडीवर ना
बड्डी जाऊन ये. कुठे जायचंय? टाक म्हणला,
घाला
टाक म्हणला कंटेनर. बटाक सुशा
नीट धर. असंच देतो रे नीट.
जलवा है हमारा यहाँ.
टाक काय
नीट असं टाकू नको, असं टाक.
अरे लावड्या टाकतो घे.
अरे अंगात नीट जीव तर आहे का अंगात?
सुशा इथंच पडलं ते. तू कुठं झालास?
आतमध्ये जा जरा, आतमध्ये जा. पवाय शिकायला पाहिजे की नाही?
<laughs> नाही येत येत नाही चांगल्या बहाण्यात अशी कामं लागतात.
लाज वाटते का? तेवढा मोठा झाला पवाय नाही तुला. काय घेतलं बायकून पाव उडी मारली तर
नो कमेंट्स.
क्वेश्चनचा आन्सर दे की. बरोबर आहे सँडी? हे सँड्या याला म्हटलं रे व्हिडिओ स्टॉप करू नकोस, व्हिडिओ स्टॉप करते.
नाही चालूच आहे, चालूच आहे. त्याला शूट का लागलंय.
भरलं काय? आणून उचलून आण.
अगं बयो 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 वैले जास्त ग हे.
चावी चालूच आहे कुठं तरी. नाही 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 नाही
चला पांडुरंगा नारायण, आता काय करू? इकडे एखादी.
नाही वर चढाय ना भाऊ आम्हाला.
काय सांगू नको जेवर
अरे भित्र्या गांधीच्या अनु
गेला काय जीव?
भाऊ इथनं उडी मारून दाखव सँडा व्हिडिओ करा तुझा.
काय नाद करू नको आपला, नाद तू करू नको.
मग करूया व्हिडिओ.
धर ये जा की घेऊन तिकडे, मारत ठार मला.
सोड सोड, ए पाय सोड.
पाय घसरल मरशील फुकट.
नाही मरत मरते कशा.
हा शिस्तात शिस्तात तू जाशील. धर की धर, धर की धर. तुझ्या मागाचा का तर.
गाडी बस गाडी बस गाडी बस लवकर.
अरे तांब्याची आपलं इथं.
अरे चांगलं पाणी भाऊ हे, प्याल नको.
सपली बॉडी तुमची. आठ आठ तसलं जग मला भरून आणायला होते. जग नव्ह काय म्हणते त्याला,
एक दिला आणि म्हणला आठ.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
गाडी बस.
हं.
बैठू घ्या.
बस.
धरे ते पाडशील.
हां.
फुटल बिटल.
टाका हे जरा अजून थोडस टाका. बस बस बस, ओके.
असू दे, जुना आहे तो जुना.
काय आहे होते?
किरकोळ असू दे. हे काय आहे? हे काय आहे मग? टोक्याचा मोठा भाऊ.
काय बघा, काय काढा लागला तिथे?
मटण काढायला लागलो ह्याच्यातलं.
मटण इथं आहे, पुढे इथं आहे.
आणि एका पात्रात पण
पनीर मध्ये पण असतं.
रस्सा रस्सा ही पण.
आवरा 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 आवरा, आवर पटपट, भुका लागल्यात, भूक लागली, आवर पटकन. काय म्हणलीस मम्मी? ऐकू येत नाही. शिष्या, इकडे डोसकं फोडशील कोणाला तर धो धो शिव्यानं धुतील तुला. हा, बघू बघू. काय रे शिष्या, इथलं इथंच.
शाबाश बेटा.
हे किती रन सोन्या, किती रन?
तुला लाव का मुस्काडी कुत्री आहे.
कष्ट बोलती जाण पाहिजे, जाण जेवण करायला जण. चला घेऊन. ही बघा, हे काम करायला नको, नुसतं बसायला पाहिजे. नाही केलाय त्याने, केलाय. काय? हा काढ पाणी. आई शिजा लागले तिकडं. रस्सा.
क्या चल रहा है इधर? ये प्लॅनिंग.
बारक्या पोरांनी आज बघायचं नसते.
मला पाणी द्या.
पाणी पियत नसते.
पाणी दे, स्प्राईट नको देऊस.
दीड स्प्राईट नाही, मला माहिती आहे पाणी आहे त्याच्यात, बर्फात पाणी आहे.
पाणी नाही ते.
पाणी नाही, मिक्सिंग केले ते. आता तू बघितलं ना तुझ्या समोर.
पाणी मिक्स केलंय, मिक्स केलंय, खरंच मिक्स केलंय.
तिने पाणी होताना आधीच बघितलं, ती म्हणते पाणी आहे, तिला काय आलं हे दुसरं तिकडे तिकडे तिकडे.
सगळं जाऊ दे तिकडं.
हा जा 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 जा. एकेकाला बोलू, एकेकाला बोलू, सगळ्यांना नाही तर कळणार का. स्प्राईट पण आहेस? मामी कसा होता स्प्राईट?
हे असंच किती छान वाटायला लागलंय.
मामी मामी ते नाही व्हिडिओ करायचा म्हणाले लगेच सगळ्यांच्या हातात हे आलं. हो मामी नुसता घेऊन उभारलायसा, हलवा की जरा ते. आता करणार आहे ना? हलू काय मी? हम्म?
वाजले किती वाजले किती? माझा पहिला आणि मग सगळ्यांचा.
व्हिडिओ करायला सगळी कशी आलीत बघा.
हे पाणी घालू नको.
चिकन झाल्यात जमा.
हे पाणी अजिबात घालू नको.
The secret is Pedigree's one hundred percent complete and balanced nutrition. Now at seventy rupees off.
जेवाय गेल्यात.
कसा आहे रे?
ते असं सासरा मेल्यागत का गाणं लावले बघ, बघ, गाणं तेवढं बदल.
काय?
सासरा मेल्यागत गाणं लावले मर्दा, गाणं.
हे गाणं कोण लावले? गाणं बदला. या जेवायला.
जेवताय? या जरा जरा खा.
जेवत नाही? जेवला? चला जेवण घेऊया आणि सांगूया कसं झाले. कसं आहे रे?
झणझणीत गेलं झणझणीत. आम्ही हॉटेल टाकणार आहे. संत रोहिदास सांबार.
खाली नको नाही वाट.
चवीला एक नंबर चपाती. अरे आमच्याकडे काय नाही की रे कान्या.
खा की मग, कोण अडवले तुला?
फॅन लावा, उडून जाऊ दे.
काकी काकी पडल पडल सांडल काकी सांडल.
मधीच गाडी थांबवायची, मधीच गाडी थांबवायची, जेवायचं आपण. हो ना, संध्या संध्याकाळी जेवण करायचं नाही. ए जार मध्ये आमटी भरा.
कसं झालंय जेवण? ओ मामी, जेवण कसं झाले? अशी ना मी मम्मी कुठे म्हणलं आम्ही केले, तुम्हीच केले.
हॉटेल टाक्या करणार.
जे जेवण कसं झाले?
रसा करा की.
भात दे भात.
संत रोहिदास सांबार हॉटेल.
रघुमामा, जेवण कसं झाले? सोन्या, कसं झाले?
पण गावातली माणसं सुद्धा म्हणतात तुमच्या पुरी तळसंद्याच्या.
चला.
चिकन एक नंबर झकास, कोल्हापुरी ठसका नसका आणि एक नंबर झालेला आहे. आणि चिकन आम्हाला मिळत राहो.
आम्ही बनवले पोरांनी. जेवण झालं, खाऊन पिऊन सुस्तावलेली लोक बघा. ही ही सगळी सुस्तावले. हे तर बघा सुस्तावलेलं. आता यांचं काय चालतंय बघा, काय चालतंय बघा. हा बेंबीत कुठे हात घालायला तुझ्या.
मला फिरतीच्या झुल्यात गलवा. मला फेरत चला.
जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया, मालूम हो गया. तर कायच आपण तिथनं निघलो, तिथनं निघून जेवण वगैरे केलं. जेवण करून जरा निघलो, डॅमवरती गेलो. डॅमवरती काय आपल्याला परमिशन नसल्यामुळे व्हिडिओ वगैरे काही करू शकलो नाही. मजा भयानक आली, तेवढंच पाय पण बाहेर अर्ध्या जणांचे पाय गेलेत चालून चालून, भेंडाळे सगळेजण, पण मजा खूप आली. आता बेळाशीमध्ये मामींचं माहेर आहे, म्हणजे त्यामुळे बेळाशीमध्ये आलो आता. आता इथे पाऊस चालू आहे बाहेर, तुम्ही बघू शकता पाऊस वगैरे, वातावरण पावसाचं, बारीक पाऊस आहे. ते झालं की मग डायरेक्ट घरी. पाऊस डॅम चालून चालून भेंडाळली लोक बघा. डॅमवर यायला काय आलं तुला? खाली पाण्यात यायला काय आलं तुला? आ मम्मी का होत्या? खरी मजा पाण्यात आली पण. होय रे, त्या पाण्यात मजा आली की नाही? तर काहीच पाऊस थोडा कमी आलाय, पाऊस थांबलाय आता. आता पाऊस थांबलेला बघून आम्ही निघलोय सगळे. आमच्या इथे तर पाऊस नाही, पण इथे आहे खूप चांगलाच पाऊस झाला, त्यामुळे थांबलो होतो आम्ही. जवळपास एक मला वाटतं तासभर थांबलो. आता तासभर थांबून निघालो घरी सगळे. तो ओव्हरऑल आजचा दिवस चांगला गेला, मस्त गेला. थोडं बाईक रायडिंगला पण एन्जॉय केलं मी. आर वन फायचा लुकच वेगळा आहे रे, जे फील देतं ना आर वन फाय बाईक रायडिंगला, लॉंग राईडला वगैरे, क्लास येते, क्लास, मजा येते.
आताच कळालं मला हे.
रात्री साडेआठ वाजता आम्ही पोचलो घरी आणि आमचा सँडी दादा निघालाय त्याच्या घरी.
तसं नाही रे, दोनशे वीस रुपयाचा अठरा आंबा आणलं, दहा पाच
सँडीचं रील बघायची, रील नंतर आहे दंड आहे, दंड असं दावलेत का नाही क्वालिटी.
सांगायचं रे मला आला असतो. हा हा
ओय ओय
सँडी टिकडी ना रे, सँडी अंडरस्कोर टिकडी.
लिपी लिपी अंडरस्कोर सँडी अंडरस्कोर टिकेडी इंस्टाग्राम चेक करा, मस्त लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, अंडरस्कोर सँडी अंडरस्कोर टिकडी या आयडीवर जावा. एक मस्त रील टाकली त्यांनी, त्या रीलवरती जरा चार शिव्या घाला आणि या.
ते साईडची बेल घंटी आहे का नाही त्याला खट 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 त्या झाला बा.
चॅनल नाही, इन्स्टा आयडीचं बोलतोयस, त्याला बेल आयकॉन नसते.
अरे हे आपलं इन्स्टा नाही युट्यूबचा आहे.
हां, त्या जागी माझं करा चालते.
मग ते तुझं सांगितलं, माप काढतोस माझी. त्याला डायरेक्ट लाईक घेतलेला काढून घ्या,
सांगितलं आंबा येतोय का तो कर्नाटक येतोय, कर्नाटक आंबा गोड
लाईक घेतलं काढून घ्या. ऐकलंच का शिव्या?
कमेंटमध्ये दहा बारा शिव्या द्या मला नव्हत तिकडं.
त्यामुळं.
अरे
ए ते पबजीतलं लेवल थ्री हेल्मेट आणले. लेवल थ्री हेल्मेट
हां, लेवल थ्री हेल्मेट आहे बघा. लेवल थ्री ए लेवल वन आहे रे.
कोणतरी हेल्मेट
नाही, लेवल टू आहे. हां, लेवल टू आहे.
आहे ना, असू दे, नॉक होत नाही लवकर.
नॉक होत नाही. नाही, नॉक होईल रे, ऑम असेल तर नॉक होणार.
नाही ए डब्ल्यू एम लेवल वनचा ते पीटी डायरेक्ट डायरेक्ट पीटी खेळा की नाही.
गेम घ्या उद्या जरा.
तर ह्याचं तोंड बघा गोड गोड आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाकी सध्यासाठी तर बाय बाय.
लवकरच लवकरच. Bye bye. काय
बाकी शिष्या काय काय करायचं आहे
ती पहिली ती
काय करायचं कशाचं?
चॅनलला, काय करायचं आहे?
हा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा गाईज.
हां चला, आपला सुशा बोलला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनल आपल्याला मोठ्या पद्धतीने तुम्ही सपोर्ट करा.
हा, पूर्ण ग्रो करा.
मी अक्षय माने यांच्या वतीने बोलत आहे.
<laughs>
<laughs> ब्लॉक केला टाकला तर विचार ताज्यावर टाकला
टाकणार टाकून कसलं काय कोणाला कसलं हे करायचं.
नाही राज पाटील.